ए काऊ, ए, असं पायावर चलत येते तसं गुडघेवर का चलत आलीस? आणि होय ग, वरची वर तू बारीकच व्हायला लागलीस. काय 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 मेळ काय आहे मला सांग बरं.
ताई चला येते आता मी. हा.
अगं कावेरी ऐक ना, मग केवढा अंधार झालाय आणि उशीर पण लय झालाय. एक काम कर, तू आज माझ्याकडेच झोप.
अहो नको नको नको, हे वाट बघत बसले असतील. तुम्हाला सांगते, दारात माणूस हात घरात जात नाही मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत.
अगं आपण कोणाला तरी सांगायला, तू टेन्शन नको घेऊ. कशाला अंधार इंधारचं कुठं जाते कावेरी, ऐक ना, तू कशाला जाती?
अहो अहो तुम्हाला सांगते, त्यांची काही जेवायची सोय नाही, काय नाही, स्वयंपाक नाही केलेला, शिळपाक बी नाही काय खायला. त्यामुळे मी जाते. त्यांना भूक लागली ना नुसती किरकिर करतात बघा.
तू बंड्याचं टेन्शन नको घेऊ, ती काही उपाशी नाही मरत. लग्नाच्या आधी काही उपाशी मरत होता का? कोणाच्या पण घरी जाऊन खात होता. तू शांत बस, थांब. एका रात्रीनं काय होत नाही, तू शांत बस, थांब.
अहो ताई, लग्नाच्या आधीच वेगळं होतं, पण आता मी आहे ना, मग त्यांना पाहिजे हो असं टायमाला जेवायला, नाही तर नुसतं पोटात आग पडल्यागत करतात.
थांब ग तू, थांब. हे बघ गोळ्या, ए गोळ्या इकडे रे, थांब तू.
ऐका ना, मी थांबा ना, मी जाऊन येते, तू उद्या येते ना परत.
अगं थांब थांब.
सुप्रिया काय ग?
अरे गोळ्या काय नाही, तू आहे ना फक्त एक काम करतो का, बंड्याला जाऊन सांग म्हणायचं सुप्री नाही ना कावेरीला उशीर झाला म्हणून तिच्याकडे झोपायला ठेवलंय, असं सांग फक्त जाऊन.
काय?
हा, अंधार झाला म्हणून पाठवलं नाही म्हणावं तिला.
चालेल सांगतो की. बरोबर ठीक आहे.
हा
सांगतो.
ऐका ना भाऊजी, तुम्ही नक्की सांगाल ना त्यांना?
हा. अहो वहिनी तुम्ही चिंता नका करू, मी जाऊन सांगतो. मी बी तुमच्या आळीला चाललोय, आधी त्याला निरोप देतो आणि मग पुढे जातो. तुम्ही काळजी नका करू, मी सांगतो.
अहो त्याचं काय माहिती का, त्यांनी जेवले नाही ना तर परत लय हे करतात हो, त्याच्यामुळं फक्त त्यांना सांगा की जेवण करून झोपून जा म्हणा, मी पण इथं जेवते.
अहो वहिनी सांगतो मी, याच्या आधी बी ते कुठं ना कुठं तुकडे मोडीतच होता ना, खात होता ना, उपाशी थोडी राहत होता. आता मी जाऊन सांगतो ना, तुम्ही का लोड घेता, तुम्ही निश्चिंत राहा. काय सुप्रे?
हो, आठवणीने सांग बर का.
बर
सांगतो सांगतो.
हा
नक्की सांगा बर का.
हा.
हा सकाळी येते म्हणून सांगा त्यांना.
चल.
आईला कवाई तिकडे कवा ही
ए बंड्या, ए अरे काय तू असं या दारात आडीवर आडी घालून का बसलाय?
का रे? का
अरे असं चांगलं नसतंय अरे, असे आडी टाकून बसणं
रात्रीचं चांगलं नसते का?
चांगलं नसतंय ते. आडी मोड याड्या,
बर बर बर.
सरळ बस सरळ.
हा.
बरं काऊची वाट बघतोय काय?
हो हो, मला मला म्हणले रे ते, मी घंटा दीड घंटे येते.
हा. हो. हो.
अरे तिच्या आईला 2-3 तास झाले आलीच नाही राव अजून.
अजून आली नाही ना?
हो ना, कुठे गेली काय माहिती राव.
येईन मग, येईन, वाट बघ, येईन मध्यरात्री.
मध्यरात्री?
हा.
हा का?
अरे बांड्या, आज अमावस्याची रात्र आहे.
हं.
वहिनीला मी आहे ना स्मशानभूमीकडे बघितलंय असे येडे चाळे करताना.
काय म्हणतो?
त्यांना म्हणलं वहिनी घरी चला, तर ते बोलले मी येते मध्यरात्री, तुम्ही जावा.
गप्प आहे, काय बी बोलू नको, गप्प ग, काय नाही तसलं.
बांड्या हे बघ, तुला काही बी वाटन मी सांगितलेलं, पण आता तुला काय सांगितलंय त्यांनी मला माहित नाही, पण तुला एक माहिती असं म्हणून मी सांगितलंय.
हं. हं. हं.
हा भाऊ, मला तर आहे ना लय भीती वाटायला लागली बांड्या.
हं.
बंड्या ते बघ काय.
काय नाही ते येड्या.
काय नाही.
जनावर इथं बांधलेले तिथं. घाबरतो काय मला? मी घाबरत नाही कुणाला.
नाही ना?
नाही घाबरत मी.
फक्त काळजी घे रे बाबा.
हा घेतो तू थांब ना गोळ्या, काऊ येऊस तर थांब ना इथं.
नाही बाबा, मला लय भीती वाटायला लागली.
मी नाही घाबरत कुणाला. तू इथं जरी असला तरी गोळ्या.
मी जातो.
आईला हो. आज आमुशीची रात्र आणि ही कुठं जाऊन बसली. मला तर लय वाटायला लागले बाबा. आईला आता घरात जाऊ का इथंच बसू काय कळायला गेले बाबा.
अरे काऊ आली, काऊ आली. ए काऊ, ए, असं पायावर चलत येते तसं गुडघेवर का चलत आलीस? आणि होय ग, वरची वर तू बारीकच व्हायला लागलीस. काय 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 मेळ काय मला सांग बरं.
ए, कोण काऊ?
हा. तू गप्प आहे.
भूत आहे मी, भूत.
गप्प आहे. भूतन बीत असले किती 56 भूत बघितलेत मी. गप काय बोलू नको खोटं. काऊच तू माझी.
काऊ बिऊ मी नाही ओळखीत.
हा.
कळलं का?
हा.
मी भूत आहे, भूत.
गप्प आहे, काय खोटं बोलू नको.
हा, तुझ्या काऊला मी वशमध्ये केलंय. तिची आत्मा माझ्यात आहे, माझी आत्मा तिच्यात आहे.
खरंच?
आणि मी तुला मारून टाकायला आले. आज आमुष्याची रात्र आहे.
अरे हो खरं गोळ्या.
अंधार काळा पडलाय. आज तुझी शेवटची रात्र आहे. चल घरात तू.
मला घरात यायचं नाही, मी इथं बाहेरच बसून राहतो. राम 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 राम
घरात चल म्हणल्यानं कळतं का तुला?
राम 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 राम. नाही अगं नाही, मला घरात नाही यायचं.
घरात चल, आतमध्ये.
नाही, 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 राम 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 राम.
चल लवकर.
ए, ओ, भूत, कडी लावू नका हो. ओ, मी तसला नाही हो, तसला नाही.
आवाज बंद कर.
अहो मी लय सभ्य मुलगा आहे हो, तसला नाही हो, मी तशातला नाही हो. अयो काय करू नका मला, तसलं काही करायचं नाही. अयो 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 अयो. राम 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 राम. अहो तसला नाही हो मी. अयो सोडा हो, सोडा हो, सोडा सोडा सोडा. अयो आईला भूत आहे रे,
कुठे रे बांड्या? आतमध्ये काय?
भूत आहे रे, भूत आहे. अयो राम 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 राम. सोडे मला, सोडे हो का भूत.
आवाज बंद कर.
अहो माझी टॅवेल नका हो फेडू, मी तसा नाहीये. मग मी तुमची साडी फेडू का? अहो, हो नका हो. अयो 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 भूत आहे. अयो, भूताची साडी. अयो आता मी कसं करू? राम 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 राम. मला तर लय भी वाटायला लागले. आता मी काय करतो, मी घरातच जात नाही, मी इथंच रात्रभर बसतो. आईला राम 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 राम.
अगं बाई, ओ अशी इथं काय झोपलेत? आतमध्ये झोपायचं ना. आओ ओ,
कोण?
आओ कसलं भूत, काय भूत, चला आतमध्ये. राम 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 राम. आओ झालंय काय इथं रात्रभर काय इथं झोपले होते का काय?
अगं रात्री तर तू अशी गुडघेवर चलत आली होतीस, आता पायावर कशी काय चलत आलीस?
गुडघ्यावर? अहो गुडघ्यावर कशी चलत येईन मी, पायावर चल ना. रात्री मी सुप्रियाताईंच्या घरी होते.
भूत आहे, खोटं बोलू नको. भूत आहे सोबत.
अहो कसलं भूत, कोण भूत बीत नाही, चला घरात.
रात्रीच मला सांगितलं होतंस तू, माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा माझ्यात, भूतून आली होतीस तू रात्री.
अहो मी कसं भूत होऊन येईन, काय बी काय बोलताय डोकं फिरल्यासारखं. तुम्ही ना थंडीने काकडलाय म्हणून असलं काहीतरी बोलताय. चला आतमध्ये.
नाही नाही नाही, आता नाही मी.
आता नाही.
काल काल आमुषा होते म्हणून मी घाबरलो होतो भूताला, आता मी भूताला घाबरत नसतो. आता दिवस झालाय कडे. आता
अहो काय तुमचं चाललंय, चला घरामध्ये.
घरात नको, घरात नको. हा मला माहिती ना, रात्री मला दोनदा तीनदा तू घरात नेलास आणि घरात नेऊन माझा टॅवेल फेडलास. नाही नाही, मी घरात येत नसतो. काय नाही, एक काम कर, तू आहे ना माझ्यासोबत नांदायचंच नाहीस.
ओ काय डोकं बिकं फिरलंय का काय तुमचं? ताप बीप आलाय काय तुम्हाला?
ताप बीप नाही, काय नाही, भूत हात लावू नको मला. हा चल माझ्या घरातून निघून जा, चल.
ओ लग्न झालंय आपलं, डोकं बिकं फिरलं काय, निघून जा म्हणजे काय?
अजिबात नाही, मला संसारच करायचा नाही. अरे भूत, मला भूतासोबत संसार करायचा नाही बाबा. हा उगाच
अहो तुम्ही काय बोलताय, ऐका माझं, चला घरामध्ये, तुम्हाला चहा करून देते म्हणजे तुमचं डोकं शांत होईल.
अजिबात नाही, घरात नाही तू. हो इथून चल चल. हे बघ दगड घालीत असतो डोकं तुझ्या.
अ
चल, हिच्या अशी नाही म्हणणार रे.
अहो ऐका ना बया,
हा तू चल चल. हे बघ मी तुला सांगतोय, मला तुझ्यासोबत संसार करायचा नाही. आणि आता दिवस उघडलाय बघ. हा आता नसतो घाबरत मी कुणाला. हा
अहो तुमचं काय चाललंय काय? तुम्ही ना जरा डोकं शांत ठेवा, मला घरात येऊ द्या.
अजिबात नाही, तुला सांगायला लागलोय. एक काम करतो, थांब जरा. माझ्या आहे ना एक मांत्रिक ओळखीचा आहे, लय जालिम मांत्रिक आहे. हा त्याच्याकडे जातो आणि कसं आहे, तुझ्याकडे जे वशीकरण झालंय ना ती तुझ्याकडून काढून घेतो मी आता.
एक काम करा, तुम्हाला कुठं जायचंय तिथं जावा, मी जाते सरपंचांकडे आणि त्यांना सांगते तुमची नाटकं सगळी.
हा हा सरपंचाकडे? अगं तुझ्या आधी मी जातो सरपंचाकडे, त्याला म्हणतो सरपंच मी रात्री भूतासोबत कुस्ती खेळलोय, कुस्ती पट्ट्या. हा उगाच नाही, भूत टॅवेल वडीत होतं माझं टॅवेल, तरी मी टॅवेल सोडली नाही. उगाच नाही. चल सरपंचाकडे जायचं ना तुला, सरपंचाकडे जायचं रे.
हा हा,
थांब, ही भूताची साडी बघ हे. धर, थांब, टाक ह्याच्यावर, टाक ह्याच्यावर, ह्याच्यावर टाक म्हणतोय तुला.
कुणाची ही साडी सांगा बरं, खरं खरं सांगा, साडी कुणाची? साडी कुणाची?
हे बघ मी तुला सांगायला, तुझा माझा संबंध संपलेला आहे.
आधी साडी कुणाची ते सांगा.
या बाग मला तुझ्यासोबत नांदायचं नाही, हा आधी सांगायला लागलोय.
आधी मला सांगा साडी कुणाची?
अरे भूता तुझी साडी येते विसरली का काय लगेच?
अहो माझी कशी असते?
चल ना तू सरपंचाकडे, सोक्ष मोक्ष करायचं म्हणली सरपंचाकडे का जाऊ मी मांत्रिकाकडे सांग.
अहो, चला काय की हा धरा.
हा ह्याच्यावर टाक साडी, टाक ह्याच्यावर. हा भूताची साडी ती, चल नीट टाक,
काय बाई माणूस आहे, काय काय करायला लावन. हा
नीट टाक, थांब. हा, चल राहू दे, चल चल ना, चल ना सरपंचाकडे.
चला ना तुम्ही.
चल तू, चल तू.
चला. हा
ए भूता लांब चल माझ्यापाशी,
अहो काय पण नका बोलू, चला पटकन.
जवळ येऊ देऊ नको.
हा
हा जवळ नाही अजिबात. आईला तिथं काय ठेवलंय सरपंचाने?
हा ना मला ते
ए भूताला लागत नसते भूता. सरपंचाला आवाज दे, चल पटकीने. नका नका थांब, भूताकडे आहे ना जादू असतीय. नका नका थांब, मीच आवाज देतो. सरपंच, ओ सरपंच बाहेर या लवकर. आता बघ, बाहेर या बाहेर.
सरपंच.
बघ भूता इकडे या सरपंच.
ए, काय काय चाललंय रे तुमचं सकाळ सकाळ?
तुम्ही का ओरडतोय म्हणजे तुम्ही माझं वाटोळं केलंय सरपंच.
का ओरडतोय तू? आता मी काय वाटोळ केलं तू?
एका भूतासोबत माझं लग्न लावून दिलंय तुम्ही.
अरे कावेरी आहे ती.
हा काय वेरी नाही काय नाही, तुम्हाला सांगतोय मला असली बायकोच नका सरपंच.
अहो डोकं फिरलंय ह्यांचं. मी त्या सुप्रियाताईंच्या घरी झोपायला गेलेले, हा माणूस थंडीने काकडून काय बी बोलायला लागलाय.
काय बी काय भूता गप, तू तर वर तोंड करून बोलूच नको. तुला सांगतो रात्र तुझी होती, दिवस माझा आहे. हा उगाच सरपंच मला बायको नका. हा
अरे तुला काय काय बोलतो तू, कळतं का तुला?
भूत आहे ती.
अरे भूत आहे का?
हा मग काय काय हे बायको बिको असली नको मला.
अरे ती कावेरी आहे, तुझी बायको आहे ती. बायको विषय असं नसतं बोलायचं भांड्या.
हे बघा सरपंच, मला माहिती होतं तुम्हाला खोटं वाटेल म्हणून, म्हणून मी आहे ना असा पुरावाच घेऊन आलोय सोबत, पुरावाच.
हा. कसला पुरावा?
हे बघा रात्री भूत आहे का साडी घालून माझ्यासोबत कुस्ती खेळायला आलो होतो, कुस्ती.
हा.
पण मी आहे का, मी बी हुशार, त्या भूताची आहे का साडीच फिडून घेतली.
अरे भूताची साडी.
हो
अरे तू येडा आहे का रे भांड्या? तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय का रे?
अहो मी तुम्हाला सांगते ना, उगं काय बी बरायला लागलं. जरा त्यांचं ठोका द्या, बरोबर नीट होत्या.
काय ए भूता तू बोलू नको. हा साडी कसली काय?
कसली साडी आहे?
हे बघा ही साडी भूताची, हे बघा.
बया
अरे ती कावेरीची साडी आहे.
हा
अहो नाही नाही सरपंच, माझी नाही ती साडी.
बघा मी म्हणलं ना भूताची साडी म्हणून हीच घालून आली होती रात्री.
तुझ थांब एक मिनिट जरा.
हा हा
ही साडी, अरे बांड्या ही साडी, अरे भूताची साडी नाही, आपल्या बाई साहेबाची साडी आहे.
सरपंच हात लावू नका, भूताची साडी ते. म्हणजे
गेल्या येणार सुरेल तिला मी गिफ्ट दिली ती.
म्हणजे बाईसाहेब भूत आहेत का काय?
येडाय का रे तू?
हा हो मग मग कसं काय?
बाईसाहेब कुठे भूत असतात का? ऐकलं तर बोंबलं ना ती. अरे ही साडी आहे ना, रात्री ना बाईसाहेबांनी करण्याला इस्त्रीला दिली होती.
हा साडी भूत करण्याला दिली होती वय.
हा, त्या काय ते झोपले रात्री उशिरा आले का, त्याच्यामुळे मी काय त्याला विचारलं नाही.
म्हणजे ही साडी रात्री करण्याकडे होती वय.
हा, करणं घेऊन गेलता इस्त्रीला.
हा करण्या गेलता वय. थांबा थांबा एक मिनिट, हा थांबा सर एक मिनिट.
डोकं
हा सरपंच मी म्हणलं रात्री भूतासोबत कुस्ती खेळली म्हणून, मी तिची साडी फिरली म्हणून.
हा
हा भूत बघायचं का तुम्हाला? भूत बघायचं का भूत?
हा, दाखव ना, दाखव.
हा हे बघा, हे बघा भूत. हे बघा मी म्हणलं ना साडी फिरून घेतली, त्याच्या अंगावर काहीच नाही.
अरे हे कस काय भूत होईल?
एक मिनिट थांबा तुम्ही, हा एक मिनिट थांबा.
करण बाळा, रात्री कुठं गेला होतास?
बांड्याच्या घरी.
हा? कशाला गेला होतास बाळा करण तिथं तू?
ते बांड्याला ब्या दाखवायला गेलतो सरपंच.
बघा बघा. हा हा, काय घालून गेला होतास?
तूच बघ,
ते बाई साहेबाची साडी घालून गेलतो, इस्त्री नेलेली.
बघा, हे बघा भूत बघितलं का? करण्या, उठ उठ.
ओ तुम्हाला कोणी सांगितलं होतं?
हा
ते गोड दादा सांगितलं होतं.
हा हा, बघा
बघा आता.
कळलं का तुला?
हा हा ना, चांगलं हा ना, चेच चांगलं चेच.
सरपंच सरपंच.
थांब थांब.
वहिनी काय हो, काय झालं एवढं का निराश झाले?
हा? नाही काय नाही.
काय ना काहीतरी झालं असेल. काय बंड्याने मारलं काय?
ते कसलं मारतात. अहो मला ना माझ्या भावाची लय आठवण येते.
आई भावाची आठवण येते होय. बरोबर आहे, भावाची आठवण आलीच पाहिजे, नवीन लग्न झालंय ना.
हा
बरोबर आहे, पण तुम्ही काळजी नका करू. भावाची जरी आठवण आली ना तरी मी आहे ना, मला तुमचा भाऊ समजा, मी आहे ना एवढा मोठा गोळ्या कशाला आहे?
म्हणजे तुम्ही माझा भाऊ बनणार का?
हा हे बघा, जेव्हा पण भावाची आठवण आली ना बिंदास या गोळ्याला आवाज द्यायचा.
हा
गोळ्या भाऊ बनून तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.
बाई आजपासून मी तुम्हाला भाऊ दादाच म्हणते मग. हा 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 तुम्हाला सांगते, तुम्ही ना माझा
चालेल गोळ्या दादा, चालेल. नाही तुम्हाला नाही, तुला सांगते.
तुला बर चालते.
हा हा.
हा
काय तुला सांगते. अरे काय तुला काय काम धंदे आहेत का नाही? काय माणसाला सकाळ सकाळ काम धंदे करू देतो का नाही तू? हा रिकाम टेकड्या, पळ इथून, उठ. हा.
ओ त्याला काय बोलायचं नाही.
ताई दाजीला समजून सांग जरा.
दाजी,
ओ तो भाऊ आहे माझा, त्याला अजिबात काय बोलायचं नाही.
अरे पण हे कधी ठरलं?
आत्ताच जस्ट. हा
ज्येष्ठ काय ज्येष्ठ बिष्ट काय नाही, उठ चल, पळ इथून.
ओ गप बसा तुम्ही, अजिबात त्याला काय बोलू नका.
हा, हा. काय
तू थांब, मी तुझ्यासाठी चहा करते.
हा.
चहा? ए गप ए, चहा बी काय करू नको. ए पळ गोळ्या इथून.
ओ शांत बसा तुम्ही, आणि तो जे सांगेन ते सगळं गपचूप ऐका, नाही तर तुम्ही बघाच तुम्हाला दुपारचं जेवणच देत नाही मी. हा.
काय तुझ्यामुळे जेवणाचं बघ, ए, काय काळी टाकली तरी काय येऊन.
ए भाऊ ए नीट.
हा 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 भाऊ, हा
ए बंडे हात दाब रे.
का तुझ्या बापाचं नोकर आहे का हात दाबायला होय रे?
ताई
काय झालं?
काय नाही काय नाही, दाबतो ना.
बंड्या पाय दाब रे.
हा पळ तिकडे. काय दाब
ताई
काय?
दाबतो ना. हा हा बस का?
बस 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 बस.
हा काय लावा राव.
बंडे इथं खाजव रे.
खाजव, पळ, पळ. खाजव.
ताई
आले आले.
अरे खाजवितो. हा.
अयो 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 ताई.
बस का?
ताई ताई.
काय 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 अरे काय कशाला तिला बोलतो?
हा इथं नीट दाब,
दाबतोय ना.
डोकं दाब,
अरे मी आहो ना. हा डोकं हा.
डोकं दाब. ताई
दाबाले काय नाही का, काय नाही. तू काऊ चहा कर याला, चहा मस्त कडक चहा कर.
बर बर आले.
हा?
हा
मालिश करतोय का डोक्याची जरा?
बर बर.
आई, चांगले मालिश कर.
करतोय ना. आईला गोळ्या गेलेला दिसतोय. सकाळपासून आहे ना दारातच बसलेला होता, काऊ जवळ जायचा चान्सच भेटला नाही. बरं झालं गोळ्या गेला, आता मजा. काऊ
काय हो आते मी
आलो आलो.
ऐ ऐ ऐ, काय आतमध्ये?
अरे अरे
हो बाहेर, चल चल, हो बाहेर बाहेर.
काय मग ढकली तो काय माणसाला घरातून? वय माझ्याच घरातून मला ढकली तो काय?
अरे मग घरात शिरतेत का असं? एकटी बहीण बघून आतमध्ये शिरतो का घरात? हा,
अरे पण लग्न झालं माझं तिच्यासोबत.
अरे लग्न झालं म्हणून काय झालं, ते तर सगळ्यांचंच होतंय. मग काय घरात शिरतो का डायरेक्ट? माणसं कोणचं बघत जा ना जरा.
काऊ जातो मी माझा माझा वावरात.
भाऊ.
जा पण काम धंदे बघ.
भाऊ इथं.
चल दादा तुला काहीतरी खायला करू ये.
हा
हा
अरे काय जगात का कोणाला दुसऱ्याला भाऊ नाहीत का? मोफशीलाच भाऊ लागून गेलाय काय? आणि केलंय कुणाला भाऊ राव?
ए अरे बांड्या, ए बांड्या, पुढे चालला सकाळी तान तान करीत. बायकोने आणले का तुला?
अरे बायको कशाला हानती राव, मेवणीने वैताग दिलाय.
अरे तू मेवना कधी आला तिकडून?
अरे कशाला मेवना येतय? बायकोला भावाची आठवण येत होती आणि गोळ्या तिचा भाऊ झालाय, ज्येष्ठच भाऊ झालाय.
हा. ज्येष्ठ भाऊ?
हा
अरे हे कोणतं नवीन नातं आहे बा ज्येष्ठ भाऊ?
काय माहिती आता काय राव, भाऊ झालाय तिचा. काय माहिती का, इतका लुडबुड लुडबुड करायला ना मध्ये मला कौला आहे ना जवळ जायचं येळच भेटाय नाही.
आईला बांड्यामुळे तू असं झालंय, समोर ताट पण खाता येईना.
हो ना, काय नुसता वैताग आलाय राव. हे बघ काय बी झालं पाहिजे पण मला मी काऊ जवळ गेलो पाहिजे राव.
बरं एक माझ्याकडे एक आयडिया आहे, पण मला एक बिळ सांगायला लागेल,
हा हा. अरे एक नाही तू आयडिया सांग, तुला दोन भेळ सांगतो मी.
चारणार ना पलटायचं नाही शब्दाला.
अरे नाही पलटात, फक्त मी काऊ जवळ गेलो पाहिजे.
बरं ऐक,
हा
ए करणे आला, आला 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 बांड्या आला. बांड्या मी कोण आहे?
गोळ्या
गोळ्या नाही रे, तुझा मेवना. मेवण्याचा मित्र कोण?
कोण?
मेवना. आता हे बघ, हा माझा मित्र आहे, याच्या हात पाय दाब.
ए अरे तुला काय अक्कल बिकल आहे का? तेवढेच काम आहेत का मला ते छात पायदावर. ए ए गप ना तू कशाच्या.
ताई
ए थांब, इकडे इकडे
ताई ताई
आले आले आले.
इकडे तू थांब ना, तो इकडे इकडे. हा सरपंचानी तिकडे काम सांगितले ते सोडून पळ.
जातो जातो
ताई, हे बांड्या माझ.
कशाची ताईन बी काय काय रे, कोणाचे हात पाय दाबून घेतो काय माझ्याकडून?
ऐका ना,
हा सर नमस्कार, कोण आहे?
नमस्कार, मी कर्ज वाढवा बँक म्हणून बोलतोय. कावेरीचंच घर नाही?
म्हणजे तुम्ही कर्ज न्यायला आलेत का?
हो.
बर बर बर. काय हा कावेरीच घर आहे
कावेरीचा भाव कोण आहे तुमच्यामध्ये?
हे? काय येऊ येऊ भाऊ माझ.
मी मी मी
ते काय झालंय, यांच्या वडिलांनी कर्ज घेतलंय 10 लाखाचं.
हा हा
आणि त्याचे हप्ते पण नाही भरलेले.
नाही भरले?
नाही.
ओ बाबा बाबा,
वारसदार म्हणून यांचं नाव लागलेले.
भावाच.
हा.
हा बरोबर. हा
आता त्यांनी हप्ते दिले पाहिजे, नाही तर कायदेशीर कारवाई करायला लागेल.
हो, दिले पाहिजे ना. काय देशील?
हा.
आय लावरो. मग आता
मग आता द्या हप्ते.
साहेब मी नाही भाऊ, मी काय भाऊ बिऊ नाही कोणाचा.
ए अरे कसा पलटाय लागलास भाऊ. साहेब तुम्हाला सांगतो हेच भाऊ आहे कावेरीचा.
हाच आहे ना
थांब, एक मिनिट, खऱ्याचं खोटं हे कोण आहे, हे कोण आहे?
नाही.
भाऊ.
बघा.
कर्ज.
ए बांड्या थांब तू. ओ साहेब ऐका, मी काय भाऊ बिऊ नाहीये, मी भाऊ आहे
काय
हा.
पण मानलेला भाऊ आहे. हा.
चालेल आम्हाला, मानलेला असला तरी चालेल, कर्ज द्या आमचं.
हे बघ तुझा भाऊ. अरे आईला निसता त्यो भाऊ आहे ना तुझा, आपल्या दोघाला जवळ नाही द्यायसारखाच भाऊ आहे त्यो, काही कामाचा नाही त्यो. बघ हे असा तुझा भाऊ आहे.
जाऊ दे आता, असू द्या, काय होतंय तर.
मग
बर ते त्यांनी खरंच कर्ज घेतलंय का?
कशाचं कर्ज बिर्ज, कर्ज बिर्ज काय नाही घेतलं का हो? हे आहे ना बावळट तुषार आहे आपला ती.
ए बांड्या, तू मदतीला आलो आणि मला बावळाट म्हणतो रे.
नाही नाही बरं तुषार आहे ती.
<laughs>
मग ना तू पण गोळ्या काय इथला हालनच गेला ना, म्हणून आम्ही दोघांनी आयडिया केली.
हा
कुठे गेला तो साहेब?
पळून गेला आता.
मला घाबरायला आलता ना. हा. ताई तू टेन्शन घेऊ नको, असे किती बी साहेब येऊ दे, सगळे साहेब हाणू आपण.
हा
जोपर्यंत हे गोळ्या तुझ्या मागे ना तोपर्यंत घाबरायचं नाही.
हा.
आणि मी काय पळून बिळून नव्हतं गेलो, हत्यार आणायला गेलो होतो मी.
मग ओ बघितलं का, माझा भाऊ पळून नव्हता गेला, हत्यार आणायला गेला होता, हत्यार बघा.
बर ताई, चल चहा टाक, माझा मित्र आलाय.
हा
चल.
बर चला.